लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 6 फेब्रुवारीच्या भागामध्ये नैना आणि राहुल दोघंजणं कारमध्ये बसतात आणि त्यावेळेला राहुल म्हणतो, फायनली फायनली तू आलीस, मला खूप टेन्शन आलं होतं. नैना सांगते, तुला टेन्शन काय, पळून जाताना माझी काय अवस्था झाली तुला काय सांगू मी. आणि हे सगळं आता मात्र पक्या पाहतो आणि पक्याने ह्या दोघांना पाहिल्यावरती कुठे चालली नैनाताई हे त्याला काही कळत नाही. तोपर्यंत इकडे काजूची लगबग चालू असते आणि सगळ्यांना सांगत असते, एकदम फक्कड तयारी झाली पाहिजे, ताईचं लग्न अगदी धूमधडाक्यात झालं पाहिजे बरं, असं म्हणत ती आता इकडे सगळ्यांना इन्स्ट्रक्शन देत असताना तिथे आता सोहम येतो आणि म्हणतो, तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आज तुम्ही खूप छान दिसताय या कपड्यामध्ये, नेहमीच तुम्ही असे कपडे का नाही बरं घालत? यावरती काजू म्हणते, हे बघ लक्षात घे, कपडे म्हणजे माणसाच्या आवडीनुसार असतात, मला ज्या प्रकारचे कपडे आवडतात त्याच प्रकारचे मी कपडे घालते, जास्त डोक्याला शॉर्ट नको देऊ बरं, असं म्हणत असतानाच तिकडे पक्या येतो. पक्या सांगतो, काजू मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, मला काहीतरी तुला सांगायचं आहे, असं म्हणत तो आता काजूकडे येतो. काजू म्हणतो, बोल ना. यावरती तो सांगतो, अगं मी नैनाताईला आत्ता कुठेतरी जाताना पाहिलं. काजू म्हणते, गप रे, काहीतरी काय बोलतोस, नैनाताई कशी कुठे जाईल, अरे नवरी आहे ना ती, ती रूममध्ये असेल. काजू आता म्हटल्यावरती तो सांगतो, अगं नाही, तू बघ जा रूममध्ये, मी बघितलंय तरी. मग काजू हादरते, इतकं कसं काय कोण विश्वासाने बोलू शकतं, मग मला खात्री करून घ्यायला पाहिजे. म्हणून काजू रूममध्ये जाण्याच्या आधी कलाला भेटते आणि म्हणते, कला ताई अगं काय सांगू, हा पक्या आहे ना, हा सांगत होता की नैनाताई कुठेतरी बाहेर गेली म्हणून. यावरती कला म्हणते, चल काहीतरी काय, असं कसं होईल, आपण चल बघूया, चेक करूया, असं म्हणत दोघी जणी आता मात्र नैनाताई आहे की नाही, तो खरं बोलतोय का हे विचारायला आतमध्ये येतात. तोपर्यंत इकडे चांदेकर नैनाची वाट पाहत असतात आणि आता लग्नाच्या विधींसाठी फक्त नैना येणं बाकी असतं, बाकी सगळं रेडी असतं. त्याच वेळेला लग्नासाठी उपस्थिती दाखवत तिकडे आता दोघं जण म्हणजे आता मुक्ता आणि सागर यांची डॅशिंग एंट्री होते. सागरला पाहताच आता मात्र लगेचच मिठी मारत म्हणतो, काय रे एकटा एकटा जोडीने नाही का आलास, असं म्हणत अद्वैताचं स्वागत करतो. मग मुक्ता येते. रजनी म्हणते, खरंच सागर गोड बायको बरं आहे का तुझी. मग मुक्ता नमस्कार करते. त्यावेळेला सरोज म्हणते, सागर बघितलंस का, मुक्ताने एकटीनेच नमस्कार केला, म्हणजे लग्न झाल्यानंतर जोडीने नमस्कार करायची पद्धत असते की नाही. मग सागर सुद्धा मुक्तासोबत नमस्कार करतो. त्यावेळेला रजनी म्हणते, छान तेज आलंय बरं का तोंडावरती, असं म्हटल्यावरती बरेच वेळ झाला तरी अजून नैना आली नाही. मग अद्वैत थोडासा अस्वस्थ असतो. त्यावेळेला सागर म्हणतो, सवय करून घे बरं का, म्हणजे कसं आहे ना, या बायकांचे लग्नाच्या आधी दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे असतात. मुक्ता म्हणते, काय बोलताय तुम्ही, त्याचं लग्न ठरले, त्याला टेन्शन आले, त्याची बायको अजून बाहेर नाही आले, तर तुमचं काय चाललंय. सरोज म्हणते, हो की, त्याला टेन्शन आलंय, त्याला तुम्ही सावरायचं, सांगायचं लग्नाबद्दल पॉझिटिव्ह गोष्टी, तर तुम्हीच इथे येऊन भांडत बसलात, हे काय बरोबर नाही बरं का, असं म्हणत सरोज आता सागरला ओरडते. त्यावरती आता इकडे लगेचच अद्वैत म्हणतो, हो तुमचं दोघांचं चाललंय काय, इथे येऊन मला दिलासा देण्याच्या ऐवजी तुम्ही दोघंच भांडत बसलायत.
तोपर्यंत हातामध्ये चिठ्ठी बघत घाबरलेली संगीता मात्र खूप अस्वस्थ असते. ती विचार करते, आता करू तरी काय, माझ्यासमोर कोणताही पर्याय राहिलेला नाहीये या सगळ्यामध्ये. आता मात्र नैनी पळून गेल्यावरती मला तोंड दाखवायला जागा उरली नाही असा विचार करत ती आता घाबरलेली असते. आणि शेवटचा पर्याय म्हणजे आता गळफास घेणं एवढंच तिच्या हातात असतं. आपल्या तिथली एक साडी घेऊन ती आता पंख्याला टाकून कोणालाही तोंड दाखवून न दाखवता आपण आपलं जीवन संपवून टाकावं म्हणून आता स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करते. पण त्याच वेळेला नैनाताई दार उघड, नैनाताई दार उघड असं म्हणत तिकडे आता कला येते. कला आणि काजू दोघीजणी दार वाजवतात, दार काही उघडलं जात नाही. मग दोघीजणी दाराला धक्का देऊन आत येतात. समोरचं दृश्य बघून दोघींना पण खूप धक्का बसतो. आई काय करतेस तू, आई काय करतेस तू असं म्हणत त्या दोघीजणी आता संगीताला खाली उतरवतात. संगीता मात्र खूप अस्वस्थ असते. त्यावेळेला कला म्हणते, आई काय झालं? यावरती संगीता चिठ्ठी वाचायला देते आणि म्हणते, आपली नैनी पळून गेली, म्हणजे बघ ना कसं घडलं ते, मला तर काही कळतच नाही की ते असं कसं वागू शकते. काजू तिला पाणी देते, आई तू शांत हो. कला म्हणते, आई तू शांत हो बरं. काजू तू एक काम कर बरं, तू काम कर आणि आत्ताच्या आत्ता तू न आपल्या नैनाताईला शोधायला जा, तुझे सगळे मित्रमैत्रिणी घे आणि नैनाताईला पूर्ण कोल्हापुरामध्ये हुडकून काढ असं म्हणत ती आता काजूला सांगते. काजू म्हणते, तू काळजी करू नकोस, मी माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना कामाला लावते आणि नैनाताईला हुडकायचं काम अचूक करते असं म्हणत ती आता नैनाला हुडकायच्या कामाला निघते. त्यावर ती संगीता म्हणते, पण मी चांदेकरांना काय सांगू, चांदेकरांनी आता लग्नासाठी तयार होऊन आलेले आहेत, मला तोंड दाखवायला जागा नाही राहिलेली आहे, नैना पळून गेली म्हणून ते मला पोलिसांच्या ताब्यात देतील, काय करू मी? अशी अस्वस्थ झालेली आता संगीता स्वतःच विचार करत असते, काहीतरी गडबड होणार आहे आणि मला पोलिसांच्या ताब्यात द्यावे लागेल असं म्हणत असताना काजू म्हणते, आई नको ना असं काहीतरी बोलूस तू. संगीता म्हणते, नाही, हे चांदेकर मला सोडतील असं मला काही वाटत नाहीये असं म्हणत आता संगीता घाबरते. कला सांगते, आई शांत हो, मी आहे ना, तू शांत हो. तितक्यात दार वाजतं. मग मात्र संगीता म्हणते, आले चांदेकर आले. इकडे अद्वैत अस्वस्थ असतो की अजून का नाही आली नैना. सागर म्हणतो, मी तुला म्हटलं ना या बायकांचं हे असंच असतं, या बायका लग्नाआधी आपल्याला वाटतात तितक्या साध्या सोप्या सरळ नसतात. अद्वैत म्हणतो, काय बोलतोयस तू? यावरती मुक्ता म्हणते, सागर अहो काय चाललंय, त्याचं लग्न आलंय, त्याला टेन्शन आलंय, तुम्ही नका त्याला टेन्शन देऊ बरं असं म्हणत मुक्ता सागरला गप्प करते आणि म्हणते, काही नाही, जरा आटपायला उशीर झाला असेल, तिचं लग्न आहे की नाही असं म्हणत दोघांचीच भांडणं चालू असतात. अद्वैत म्हणतो, तुम्ही दोघांनी आधी भांडणं बंद करा, आपण पुढे काय करायचं ते बघू, येईल नाही ना. आणि त्याच वेळेला तिथे दिनकर राव सुद्धा असतात. दिनकर रावांना अद्वैत म्हणतो, काय झालं बाबा, म्हणजे नैनाची तब्येत वगैरे काही बरी नाही का, की अजून तयार झाली नाही, बराच वेळ झाला. त्यावर ते रोहिणी म्हणते, अरे अद्वैत त्यांना काय विचारतोस, ते सुद्धा आपल्यासोबत इथेच आहेत की बराच वेळ, त्यांना कसं माहिती असेल की आतमध्ये काय झालंय ते. मी एक काम करते, मी बघून येऊ का आतमध्ये काय झालंय ते. दिनकरराव म्हणतात, तुम्ही थांबा, मी आलो बघून. रोहिणी म्हणते, थांबा थांबा, मी येते पटकन बघून असं म्हणत रोहिणी आता आतमध्ये काय चाललंय, नक्की कोणता तमाशा झालाय आणि त्याचा किती आपल्याला फायदा होईल हा विचार करण्यासाठी आत बघायला जाते.
पण अद्वैत थोडा अस्वस्थ असतो, त्याला नैनाची काळजी वाटत असते. नक्की काय झालं असेल, म्हणजे आता नैनाची तब्येत वगैरे बरी असेल ना, अचानक काही प्रॉब्लेम नाही ना आला. तितक्यात आता सुकन्या येते. सुकन्या आल्यावर ती म्हणते काय झालं, नैना कुठे आहे, तयार नाही अजून झाली. संगीता म्हणते ताई ही चिठ्ठी वाच, आपली नैनी गेली. यावर सुकन्या म्हणते नैनी पळून गेली. आता मात्र संगीता म्हणते हो ताई नैनी पळून गेली, आणि ती एकच शब्द घेऊन बसते, नैनी पळून गेली, असं का बरं केलं असेल नैनीने. कला म्हणते पण ताई तर खुश होती ना या लग्नामुळे, तिला काय तुला असं सांगायचं होतं आणि तू ऐकलं नाहीस, हे ती चिठ्ठीमध्ये म्हणते आहे. संगीता म्हणते माझं तर डोकंच चालेन असं झालेलं आहे. कला म्हणते आपल्याला काहीतरी तोडगा काढायला पाहिजे. काजू तू का थांबलेस इथे, जा गुंड्या लवकर जा आणि तू कोल्हापुरामध्ये काहीही कर आणि ताईला मनवून आण. किती काही झालं तरी ताईला घेतल्याशिवाय येऊ नकोस, आणि जर तू तिच्यावरती आरेरावी केलीस तर ताई उलटं काहीतरी करेल आणि मग ती तुझ्यासोबत येणार नाही. त्यामुळे ताईला गोड बोलून समजवून आणि मगच तू ताईला घेऊन ये. त्याशिवाय ताईला आपल्यासोबत यायला आता पर्याय नाहीये, कारण जर तिला लग्न मान्य नसेल तर ती येण्यासाठी नकार देईल, पण तुला तिला मनवून आणायलाच पाहिजे. असं म्हणत आता सगळी गडबड चालू असते. संगीता डोक्याला हात लावून रडण्यापलीकडे दुसरं काही करूच शकत नसते. मग काजू म्हणते आई काळजी करू नकोस, अख्ख्या कोल्हापुरात ताई कुठे असेल ना तिला हुडकून आणायचं जबाबदारी माझी. पण तोपर्यंत काय करायचं, म्हणजे चांदेकर लग्नासाठी बाहेर उभे आहेत, कोल्हापुरामधून हुडकून आणेपर्यंत खूप वेळ जाणार, तोपर्यंत वेळ कशी काढायची, चांदेकरांना कसं मनवायचं, हे मात्र कलाच्या समोर खूप मोठा पर्याय असतो. तोपर्यंत इकडे आता रोहिणी अंदाज काढण्यासाठी रूममध्ये येत असते. तितक्यात तिला काजू भेटते. काजू भेटल्यावर ती रोहिणी म्हणते काय ग नैना तयार झाली का? पण काजू लक्षच देत नाही, ती धावत पळत फोनवरती बोलत निघून जाते. रोहिणी विचार करते नक्कीच काहीतरी गडबड आहे, म्हणजे मी विचार करते त्यापेक्षा प्रॉब्लेम वाढलेला दिसतोय, कारण ही अशा पद्धतीने निघून गेली, काहीतरी झाले, रूममध्ये जाऊन बघू का नक्की यांच्यामध्ये काय चाललंय ते, असं म्हणत रोहिणी आता रूममध्ये येते. तोपर्यंत संगीता सांगत असते कला काय करू मी, मला जीव देण्यापुढे काही पर्यायच नाहीये, जाऊन बाहेर चांदेकरांना काय सांगायचे की आमची नैनी पळून गेली. सुकन्या म्हणते थांब ग, गेले ना काजू शोधायला, ती आपल्या नैनीला शोधून आणेल. त्यावरती संगीता म्हणते ती आणेल शोधून, पण तोपर्यंत काय करायचं, तोपर्यंत जर का या लोकांना समजलं की नैनी पळून गेली आणि हे लग्न मोडलं तर, असं म्हणत संगीता रडत असते. आता अजूनही कुणाच्याच लक्षात नसतं की नैना येईपर्यंत त्या जागेवरती कलाला उभं करावं, पण ही आयडिया देण्यासाठी स्वतः खुद्द रोहिणी आता आतमध्ये येणार असते. रोहिणी आत येते आणि ती या सगळ्यांच्या गोष्टी ऐकते. गोष्टी ऐकल्यावरती तिला युक्ती सुचते की अजून याच्यामध्ये मोठा ट्विस्ट आणण्यासाठी आपल्याला हेच करता येईल. आणि रोहिणी आत येते, काय झालं, नैना कुठे आहे, काय झालं, चला लवकर, असं म्हणत ती घाई करायला लागते. तोपर्यंत इकडे सुद्धा सगळे चांदेकर नैना कुठे गेली, नैना कुठे गेली म्हणून एकच भडीमार प्रश्नाचा दिनकर रावांवरती करत असतात. तोपर्यंत रोहिणी आता संगीताला म्हणते हे बघा मला असं वाटतंय की चला नैनाला घेऊन जायला पाहिजे. तर रडतच संगीता सांगते नैनी पळून गेली, नैनी पळून गेली, हे लग्न होणं नाही. यावरती रोहिणी म्हणते असं कसं, पण भर मांडवामध्ये तुम्ही असं कसं बोलू शकता. यावरती संगीता म्हणते काजू बघायला गेले तिला. रोहिणी म्हणते मग तोपर्यंत काहीतरी करायला पाहिजे. संगीता म्हणते काय करू तोपर्यंत, रोहिणी सांगते, तोपर्यंत तुम्ही कलाला लग्न मंडपात उभं करा. ही आयडिया ॲक्च्युली रोहिणीने दिलेली असते. रोहिणीने आयडिया दिल्यामुळे संगीताला ही आयडिया सुचते. संगीता म्हणते, पण कसं शक्य आहे? रोहिणी म्हणते, का नाही? जोपर्यंत नैना परत येत नाही तोपर्यंत उभं करा. नैना आली की आपण अदलाबदली करू. ही आयडिया संगीताला पटते. संगीता कलाला मनवून आता मात्र लग्नाच्या बोहुल्यावरती उभं करणार असते. आता लग्नाच्या बोहुल्यावरती अद्वैत आणि कला यांचं लग्न धूमधडाक्यात होणार असतं.